नमस्कार. विजेचा धक्का लागून नंदुरबार जिल्ह्यातील दोन तरुण कंत्राटी कामगारांचा मृत्यू. चांदवडच्या विटावे गावातील घटना, नातेवाईकांचा एकच आक्रोश. चांदवड पोलिसात ठेकेदारासह तिघांविरुद्ध गुन्हा दाखल. विजेच्या लाईनचे काम सुरू असताना मुख्य विद्युत वाहिनीला स्पर्श होऊन जोरदार धक्का लागून दोन कंत्राटी कामगारांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना नाशिकच्या चांदवड तालुक्यातील विटावे येथे घडली. यात सुनील खुमा वळवी वय 22, राहणार आशिष नगर, तालुका शहादा व केवलसिंग सोत्या पाडवी वय 27, राहणार देवमोगरा पुनर्वसन, तालुका अक्कलकुवा. या घटनेत दोन तरुण कंत्राटी कामगारांचा मृत्यू झाला आहे. दोघेही नंदुरबार जिल्ह्यातील शहादा व अक्कलकुवा तालुक्यातील आहेत. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी चांदगड रुग्णालयात प्रचंड आक्रोश केला. दोघांचे मृतदेह शवविच्छेदन करून आज त्यांच्या गावी आणण्यात येणार आहे. दोघे मजूर इलेक्ट्रॉनिक लाईटचे पोल उभे करून त्यावर ई केबल पसरवण्याचे काम करताना मंगळवार दिनांक 6 सकाळी 11 वाजता दोघे HT LT लाईनच्या खाली काम करत होते. धोक्याची जाणीव असतानाही कॉन्ट्रॅक्टर पवार यांनी मजुरांना कामासाठी आवश्यक असणारी योग्य ती सुरक्षात्मक विद्युतरोधक साधने पुरवली नाहीत. तसेच वायरमन उज्ज्वल मधुकर ढेमे यांना HT line बंद न करता लाईन बंद केली आहे असे फोनद्वारे कळवले. त्यामुळे भर पावसात काम सुरू असताना विजेचा स्टॉक लागून दोघांचा मृत्यू झाला. नातेवाईकांनी नुकसान भरपाईची मागणी केली आहे. संध्याकाळी त्याच्या गावी दोघांवर अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत. दोघांच्या मृत्यूस कारणीभूत झाल्याप्रकरणी पोलिसांनी कॉन्ट्रॅक्टर दत्तू नामदेव पवार, राहणार रामपूर, तालुका चांदवड, वायरमन उज्ज्वल मधुकर देणे, राहणार चांदवड, ट्रॅक्टर चालक भाऊराव रमण खुरसणे, राहणार रायपूर, तालुका चांदवड या तिघांविरुद्ध BLM कलम 105(3)(5) अन्वये गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलीस निरीक्षक कैलास वाघ याचा अधिक तपास करीत आहेत. Satpuda न्यूजसाठी नितीन सावळे, नंदुरबार.